रामकृष्ण हरी. अध्याय 14वा, गुणत्रय विभागयोग, ओळी क्रमांक 204 पासून पुढे. या अध्यायामध्ये माऊलीने सात्विक कर्म कसे असतात, रजोगुणाचे कर्म कसे असतात आणि तमोगुणाचे कर्म कसे असतात याबद्दल माऊली सांगतात. जो दुसऱ्यांना सुख देण्यासाठी कर्म करतो, ज्यामध्ये फारसी आसक्ती नसते, जो वडिलांचं हित पाहत असतो, ते सात्विक कर्म होत. राजस कर्माच्या बाबतीत विचार करायला गेलं, इथे वासनेचे सुख आहे. ज्याप्रमाणे एखाद्या बैलाला आपण शेतामध्ये जुंपावं, तो धान्याच्या गोण्या वाहतो, परंतु त्याच्या नशिबी कडबाच येतो ना. किंवा एखादा भिकारी राजाच्या राजवाडात कामाला राहतो, परंतु तो राजा होईल का? कदापि होणार नाही. तसे राजस कर्म करणारा व्यक्ती त्या भिकाऱ्यासारखा, त्या कडबा खाणाऱ्या बैलासारखाच असतो बरं का. आणि तमोगुणाचा व्यक्ती, त्याच्याकडे तर प्रमादाचंच सुख आहे. तो आळस आणि झोपीने व्यस्त असणार आहे. तो अविचारी आहे. जसे घोबडाला दिवसा दिसणार नाही, वेड्याला चांगलं काय वाईट काय कळणार नाही, तसा तो तमोगुणी व्यक्ती असतो. सत्वगुणी व्यक्तीच्या बाबतीमध्ये विचार करायचा झाला तर सत्वगुणी व्यक्ती देवाच्या थोडं सानिध्यात असल्यामुळे तो देवाचा भक्त होऊ शकतो, परंतु रजोगुणी व्यक्ती मात्र 84च्या फेऱ्यात पडतो. त्याला परत मानव जन्म मिळू शकतो, परंतु त्याचा फेरा काय चुकणार नाही. तमोगुणी व्यक्ती मात्र त्याचा पुनर्जन्म पाहिला तर तो पशु, पक्षी, झाड, कृमी या योनीमध्ये जन्मास येऊ शकतो. मग या त्रिगुणापेक्षा वेगळं होऊन गुणातीत होण्यासाठी माऊली सांगतात, तुम्हाला त्रिगुणाच्या पलीकडं जाऊन भगवंताची भेट घ्यायची असेल ना, तर तो गुणातीत भक्त अगोदर व्हावं लागतं. मग गुणातीत भक्त असतो तरी कसा? ज्याच्या देहबुद्धीचा नाश झाला, ज्याला निंदा, स्तुती, प्रिय, अप्रिय असा भेद ज्याच्याकडे नसतोच, ज्याची दृष्टी समदृष्टी झाली, ज्याला मान अपमान याचे काहीही वाटत नाही, तो माना अपमानापेक्षा विरहित असतो, ज्याला शत्रू आणि मित्र सारखेच वाटतात, जो भेदरहित होतो, ज्याला फळाची अजिबात अपेक्षा नसते, तोच खरा मोक्षाचा अधिकारी असतो आणि तोच ब्रह्मही होत असतो. ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश सकाळ, संध्याकाळ, दुपार तिन्ही काळामध्ये सारखाच असतो. हिमालय पर्वत कधी थंडीला घाबरणार नाही ना, चुलीमध्ये लागलेली आग आगीला आग थोडीच पोळणार आहे. तसा गुणातीत व्यक्ती या लागणाऱ्या आगीसारखा, सूर्यप्रकाशासारखा, हिमालयातील थंडीसारखा असतो. आणि ही गुणातीत वृत्ती येण्यासाठी आपल्याला देवाची भक्तीच करावी लागणार आहे. जो देवाची भक्ती करतो, जो देवाचे भजन करतो, ज्याची दृष्टी अभेद झाली ना, तोच व्यक्ती गुणातीत होऊ शकतो आणि तोच व्यक्ती मोक्षाचा अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून साधकांना जर देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल ना, तर गुणातीत होणं गरजेचं आहे. तिन्ही गुणाच्या पलीकडं जाऊन त्या परमप्रिय ईश्वराची भेट घेणं गरजेचं आहे. किंबहुना या जीवाला शिवत्व प्राप्त होण्यासाठी गुणातीतच व्हावे लागेल, असे माऊली या ठिकाणी सांगतात.